को कशाला दिसताय ना पक्षात त्यांचा अवती भोती अक्का आहे तुम्ही आमच्या लोकांना डावलत्या कशाला लोकप्रतिनिधी लोकसभेचा खासदार था जो निवडून आला त्याला डाولت आमदारांना डाولت आता काय प्रकार कशा करता आम्ही हे बोलायचं तर नीतिनिती आपली जी आहे आणि प्रश्न मागणे नाहीये माहितीचा सार्वजनिक म्हणून चर्चा होते एखाद्या जागेवरती जर आमच्या आघाडीचा घटक निघणार असेल तर ती जागा सोडावी कुठे काँग्रेस असेल कुठे राष्ट्रवादी काँग्रेस असते कुठे कम्युनिस्ट पक्ष असेल कुठे अन्य पक्ष असेल कुठे समाजवादी पार्टी असेल महाविकास आघाडी आहे सर महाविकास आघाडी गेलो तेव्हा मला जिवेक मारून टाकायचा प्रयत्न झाला असं त्यांनी हो त्यांना जवळजवळ कसा प्रयत्न झालेला ते मलाही माहिती आहे आणि अनेक आमदार जे आहेत त्यांना औषधातून खाण्यातून काही गुंगीची औषधं देण्यात आली दे, बथिर करण्यात आलं असं सुद्धा काही आमदारांनी मला सांगितलं नितीन देशमुख यांना जो मारण्याचा प्रयत्न झाला ते इस्पितळातून पळून आलेले आहेत तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो आमच्या अजून काही आमदार आहेत ते तिथे गेल्यावर पाच सात दिवस एका विशिष्ट प्रकारच्या गुंगीमध्ये होते कारण त्या हॉटेलच्या किचनचा ताबा ह्या लोकांनी घेतला होता हॉटेलमधून जे जेवण दिलं जात होतं त्या किचनचा ता ताबा ह्या लोकांकडे आणि ह्या लोक आमदारांचं म्हणणं आहे खाजगीमध्ये की आम्हाला त्यावेळेला खाण्यातून किंवा पेयातून काहीतरी दिलं जात सात आठ दिवस आम्हाला काही कळत नव्हतं आता ठीक आहे हे सिद्ध करण्यासारख्या आता पुरावे नसतात पण त्यांची जी शारीरिक आणि मानसिक अवस्था त्यातले काही आमदार आमच्याशी बोलताना आम्हाला जाणवायचं कि गुंगी नाई। अत्या की त्यांची मानसिक स्थिती बरोबर नाही गुंगीमध्ये आहे ती शुद्धीत नाही तर बलात्कार दरोडे हत्या खरं का हे आता महाराष्ट्राची क्राईम कॅपिटल झाली आहे पुणे त्या पुणे शहरामध्ये अनेक विद्वान लोक निर्माण झाले महात्मा फुले असतील लोकमान्य टिळक असतील महर्षी कर्वे असतील कृष्ण गोपडे असतील लहान लोक राजकारणातले समाजकारणातले साहित्य कला संस्कृती शिक्षण यांनी या देशाला दिशा दिली ती आज क्राईम कॅपिटल झालेली आहे फडणवीसांच्या राज्य हे देवेंद्र फडणवीसांचं पाप आहे फेल्युअर होम मिनिस्टर या राज्यातला सगळ्यात फेल्युअर होम मिनिस्टर कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस आहे त्यांचं लक्षच नाही आहे किंवा त्यांचं कोणी ऐकत नाही त्यांना कोणी दुकानच नाही हा प्रकार आहे हा फेक नेरेटिव्ह आर एस एस आणि भाजप सेट करतो आपण जर मगाशी प्रश्न केलात ना कसा असतो होट जिहाज का असतो त्याच्यावरती एकदा एक मला असं वाटतं श्वेतपत्रिका काढावी लागेल व्हाईट पेपर की भाजपच्या दृष्टीनं निवडणूक हरले की होट ज्या एखाद्या मतदारसंघामध्ये मुस्लिमांनी त्यांना मतदान केलं की तो होट जिहाज नाही का ते नाही या देशामध्ये सर्व जाती धर्माचे मतदार आहेत हिंदू आहेत मुस्लिम आहेत ख्रिश्चन आहेत पारसी आहेत जैन आहेत आहेत ना त्यांनी त्यांना मतदानाचा अधिकार आहे तुम्ही त्यांचं व्होटिंग राईट काढलाय का कोणाला मत द्यायचं हा त्यांचा अधिकार आहे दोन हजार चौदा आणि त्याच्या आधी अनेक ठिकाणी उत्तर प्रदेशमध्ये असेल महाराष्ट्रात असेल मुस्लिम समाजानं मोदींना मोठ्या प्रमाणात मतदान केलं होतं तुम्ही पाहू शकता आकडे मग त्याला तुम्ही काय म्हणा जेव्हा या मुस्लिम समाजानं मोदींना मतदान केलं त्यांना मोदींकडून काही अपेक्षा असतील तेव्हा तो होट द्यात नव्हता पण तुमच्या विरोधामध्ये मतदान केलं त्यांचा भ्रमनिराश झाल्यावर तेव्हा तो होत द्या तुम्ही कोणतं नेरेटिव्ह सेट करताय किंवा काय तुमची भूमिका काय या देशामध्ये फक्त मोदींना जे मतदान करतायत तेच मतदार आहेत बाकी मतदार नाही आहेत का पंतप्रधान नरेंद्र मोदीतल्या पोहरादेवीची भेट घेणार आहेत या दरम्यान आमदार इंद्रलील नाईक यांना त्या कार्यक्रमाचं निमंत्रण नाही ते नाराज झाले आमचे खासदार त्या भागातले आहेत त्यांनाही आमंत्रण नव्हतं संजय देशमुख त्यांनाही नव्हतं आमंत्रण शेवटी सरकारी पैशा कोट्यावधी रुपये खर्च करून प्रधानमंत्री इथे येतात ते भाजपचा प्रचार करायला येतात तुम्ही प्रधानमंत्री आहात ना मग तुम्ही सगळ्यांच्या एका पक्षाचे नाही आहात आणि जर तुम्ही तुमच्या पक्षाच्या प्रचाराला येणार असाल तर पंतप्रधान पदाचे जोडे दिल्लीला काढा आणि तुम्ही या सरकारी विमानं वापरणार सरकारी यंत्रणा वापरणार सर्व काही सरकारची यंत्रणा वापरणार आणि प्रचार भाजपचा करताय तुम्ही निवडणूक आयोगानं त्या संदर्भात गुन्हा दाखल केला पाहिजे भारतीय जनता पक्षात प्रधानमंत्री मोदींवर जर निवडणूक आयोग खरोखर निष्पक्ष असेल तर तुम्ही सरकारी पैशाने प्रचार करता प्रधानमंत्री म्हणून आणि तुम्ही परत त्या त्या भागातले जे लोकप्रतिनिधी आहेत आमदार खासदार त्यांना व्यासपीठावर बोलवत नाही भाजपची दादागिरी आहे म्हणून नरेंद्र मोदी हे देशाचे प्रधानमंत्री नसून भाजप मधल्या एका गटाचे प्रधानमंत्री आहेत एका गटाचे पूर्ण भाजपचे पण नाही भाजपमधले एकच गट त्यांना प्रधानमंत्री मानते अनेक असे मध्ये त्यांचे सहकारी आहेत पक्षातले लोक आहेत ते त्यांना कदाचित प्रधानमंत्री मानणार नाहीत कारण त्यांचं ही जी भूमिका आहे मी आणि माझा गट माझा पक्ष तुम्ही लोकसभेच्या प्रतिनिधीला त्या भागातल्या ना बोलवत नाही तुमच्या कार्यक्रमाला प्रधानमंत्री त्या भागातला आमदारांना बोलवत नाही काय प्रकार म्हणजे हा आपला आरोप आहे की, की ते शासकीय कार्यक्रम नसून ते फक्त पक्षाच्या प्रचार आणि निवडणुकीचे वारे आता काय दिवसांवर आणि आचारसंहिताही काही दिवसांवरती तर काय होऊन जाऊन तुमच्या दौऱ्याबद्दल काय सांगा नक्कीच काल पासून मी पुन्हा उत्तर महाराष्ट्रामध्ये इथे शिवसेना लढण्याची शक्यता आहे जे संभाव्य मतदार आहेत मतदान जे हे आहे क्षेत्र आहे विधानसभा तिथे शिवसैनिकांचं मनोगत ति जाणून घ्यायचं आणि ही सगळी योजना निवडणुकीसाठीच जर हिंदुस्तानचे प्रधानमंत्री महाराष्ट्रामध्ये टाकून बसलेले आहेत आज विदर्भात आहेत मग ठाण्यात जाणार प्रधानमंत्री गल्लीबोळ फुरते आहेत भारतीय जनता पक्षाला राहुल गांधी सुद्धा महाराष्ट्रात आलेले आणि सगळं निवडणुकीच्या दृष्टीनेच ही तयारी सगळ्यांनी सुरू असताना शिवसेना सुद्धा शिवसेनेचे नेते असतील पक्षप्रमुख असतील आदित्य ठाकरेजी असतील ते राज्यामध्ये दौरे करतायत फिरतायत मनबत समजून गेलाय उत्तर महाराष्ट्रातलं जे चित्र आहे हे महाविकास आघाडीसाठी अत्यंत अनुकूल आहे त्यावेळेला सत्ता परिवर्तनामध्ये उत्तर महाराष्ट्राचं योगदान फार मोठं असत कालपासून मी धुळ्यात आहे धुळा सुद्धा मी पाहतो लोकांना बदल हवा हा बदल अगदी धुळे शहरात सुद्धा आणि त्या दृष्टीनं पाणी सुरू आहे बोला आहे त्याबाबत काय म्हणाल याबद्दल कोणताही फेक नेरेटिव्ह कोणी सेट केलेला नाही फेक नेरेटिव्ह सेट, ने सेट करण्याचा का जो कारखाना आहे तो भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस आहे जर आर एस एस खरोखरच निवडणुकीच्या मैदानात उतरणार असेल तर ते कोणता तरी वेगळा एक फेक नेरेटिव्ह सेट करतील माझ्या माहितीप्रमाणे आर एस एस ही एक सांस्कृतिक संघटना आहे असं मी आतापर्यंत ऐकत आर एस एस ही एक सांस्कृतिक संघटना आहे राजकीय नाही कारण या संघटनेचे सरसंघचालक जे असतात सध्या मोहनराव भागवत आहेत मला त्यांची अनेक उदाहरणं माहीत आहेत की आमचा राजकारणाशी संबंध नाही आम्ही सांस्कृतिक संघटना आहोत आम्ही सामाजिक कार्य करतो पण जर अधिकृतपणे जर त्यांनी जाहीर केलं असेल की आम्ही निवडणुकीत उतरणार आहोत तर पाहावं लागेल मी काय वाचलं नाही मी ऐकलं नाही तुम्ही सांगाय म्हणून माहिती ही सूत्र वगैरे काय नसतं हे सूत्र म्हणजे फेक रिअरेटिव्ह असतात हा सूत्र भित्र काय तुम्ही सूत्रांवरती कसा का प्रश्न विचारता कोण सूत्र कोण असतात मला सांगा ना काय नसतो सूत्र हे हां